पदर. लहान पोरांसमोर घेते मी डोक्यावर पदर, पवाराळीतील मुले आहेत फार सुंदर. हो या मावशीचीच काय, पुन्हा मुलीची न लागो त्यांना नजर.
अगं मावशी, तू आलीस?
अगं हो बा आले बघ.
अगं आम्हा मुलींना बघ किती आनंद झाला.
का ग?
अगं मावशी, तू आल्याबद्दल.
अगं का आनंद झाला? अगं मी आले म्हणून आनंद झाला.
हो.
अगं पण मला का हाक मारले ते सांगितलं नाही.
अगं मावशी, आम्हा मुली मुलींचा विचार ठरलाय की मथुरे बाजारी जाण्याचं.
बाजारी जायचं?
हो.
चला तर मग लवकर जाऊन लवकर येऊया. अगे राधे, अगं बाजारी जायचं खरं, पण कोणत्या प्रकारचा माल घेतलाय सांगितलं पाहिजे.
काय ग मावशी? सांगितलंच पाहिजे.
नाही सांगितलं तर आपल्या मालाची विक्री कशी होणार बघ.
ठीक आहे, ऐक तर. थंडीत माल होतो जरा घट्ट.
अगं काय बोलतेस काय?
थंडीत माल होतो ग घट्ट.
अगं थंडीत माल होतो थोडा घट्ट.
जराशी तरी शिंकले तर होतो लगेच लठ्ठ.
अगं नाक बंद करून घे.
अगं माझा माल आहे शेंबडावानी घट्ट.
काय या बाईने माल घेतलाय बघा. नाका आपापली बंद करा हो. समोर बसले त्याने अजिबात पाठीमागे लक्ष देऊ नका. ती नाकातच बोलते, तिचं नाकातच घट्ट झालंय. आता तिचा माल पण घट्ट आहे. अगं पण असा कोणता माल घेतला?
दही.
अगं तुझ्या माला बाई ते लठ्ठ झाल्या बघ. बाई तिचं आता नाक जाम झालंय, तू काही जाम होऊ नकोस. अगं तू कोणता माल घेतलास?
काढून जायचं सारा, माड बांधलाय सारा.
बाई बाई बोलते. अगं जरा धीर धर, धीर धर.
काढून जायचं सारा, माड बांधलाय सारा,
काढून गाईच्या धारा माड भरलाय सारा.
माड बांधलाय. अगं मावशी, हात तर घालून बघ.
आता कुठं हात घालू? अगं आता एवढ्याच्या हात घालायचं म्हटलं तर माझा हात राहणार आहे? बघ कसा बघतोय टुकू मुकू. मला वाटतं तो शेमडा तो दह्याचा माल ह्यांच्यावरच पडला आहे. अगं हात तर घालून बघ, लागेल तुझ्या हाताला. अगं असा हा माल तरी कोणता घेतलाय? हो पाटी बाई आता ही हात घालायला सांगत होती. नाकावरनं कुठे हात बाजूला येतो तेव्हा आई हात घाल म्हणते. हा आला कोकणचा दिवटा.
वसंतराव मालुसरे.
त्यांच्याकडनं तुम्हाला बक्षीस आलेलं आहे. व जोरात झाला पाहिजे.
वसंतराव लयच फिदा झालेत बुवा माझ्यावर. ते आहे साखर ग. ठीक आहे. वसंतरावांचे आता जरा नाव घेते.
वसंतराव मालुसरे.
वसंतराव मालुसरे, लक्ष द्या. वसंतरावांचं नाव घ्यायचंय. वसंतरावांनी संसारात वसंतरावांनी संसारात बांधला ताजमहल. ताजमहालात होता तलाव, तलावाच्या बाजूला होता कंदील, कंदिलाच्या बाजूला कंदिलाच्या बाजूला उभा होता शिपाई, शिपाईच्या बाजूला होता वाडा, वाड्यात होता पाडा, पाड्यात पाड्याच्या बाजूला बांधला घोडा, घोडा गेला चौकात, चौकात होते घोडा गेला चौकात, चौकात होते वसंत काका नाही हो, चौकात होते मंदिर, मंदिरात होती खुटी, खुटीला लावली पिशी आणि अजूनही मला रात्रीची टोचते वसंतरावांची मिशी. हा अगे हे राधे, ही बारकी कुटी, अहो तो दिवटा आहे. काय म्हणालीस तू?
अगं मावशे, तू कधीच पण असं माल आहे माझा.
ती म्हणते मला उंचीवर नको जाऊ. काय चेहरा साधा भोला आणि लपडी सोळा. आता तू असा माल तरी कोणता घेतलाय?
अगं मावशे, तू कधीच पण असं माल आहे माझा.
काय म्हणते?
तू कधीच पण असं माल आहे माझा.
मी कधीच पाहिला नाही असा माल आहे तुझा. अगं एकी नाकावर हात.